नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 सोडवत आहोत. त्यातील 14 उदाहरणे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पुढचं उदाहरण बघा, उदाहरण क्रमांक 15. समलंब चौकोन ABCD मध्ये रेख AB समांतर रेख DC, रेख BD लंब रेख AD, रेख AC लंब रेख BC. जर AD बरोबर 15, BC बरोबर 15 आणि AB बरोबर 25 असेल तर चौकोन ABCD किती? म्हणजेच या पूर्ण चौकोनाचे क्षेत्रफळ त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. आता इथे चौकोन दिसतोय तुम्हाला ABCD. यामध्ये त्यांनी काय सांगितले की ही AB जी आहे ती समांतर कुणाला आहे? या बाजू DCला समांतर आहे. रेख म्हणजे या ही रेख AB समांतर रेख ह्या रेख DCला समांतर आहे. त्यामध्ये त्यांनी काय सांगितले की ही जी BD आहे म्हणजे ही BD हा लंब कुणावरती आहे? रेख ADवरती. म्हणजे ही जर AD ही रेख इकडे पुढे वाढवली तर ही आपल्याला अशी लंब दिसते. आणि रेख AC ही पण लंब कुणावरती आहे? या BCवरती. म्हणजे ही BC जर इकडे पुढे वाढवली तर या बाजूवरती AC काय दिसते आपल्याला? लंब दिसते. मग ही AD त्यांनी आपल्याला 15 सांगितले तिचं माप, ABचं माप त्यांनी 25 सांगितले, ADचं माप आणि BCचं माप पण त्यांनी आपल्याला 15 सांगितलेलं आहे. मग आता रेख DN, आता ही जी रेख DN आहे ती लंब कुणावरती सांगितली त्यांनी? AB या बाजूवरती लंब आहे. आणि रेख CM लंब कुणावरती आहे? याच AB बाजूवरती त्यांनी आपल्याला लंब सांगितली, म्हणजे काढायला सांगितली. आपण ही आकृती रचना करून घेतलेली आहे. आता त्रिकोण ADB मध्ये कोन ADB बरोबर 90 अंश हे आपल्याला दिलेलं आहे. कोन म्हणून AB वर्ग बरोबर AD वर्ग अधिक DB वर्ग हे आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार म्हणतोय. म्हणून 25चा वर्ग बरोबर 15चा वर्ग अधिक DBचा वर्ग. आपण काय केलं, दिलेल्या किमती ठेवून घेतल्या इथे. 25चा वर्ग 625, 15चा वर्ग 225 अधिक DB वर्ग, म्हणून DB वर्ग बरोबर 625 वजा 225, म्हणून DB वर्ग बरोबर 400. म्हणून 400 हा कुणाचा वर्ग आहे तर 20चा वर्ग आहे, म्हणून DB बरोबर किती आलं आपलं उत्तर? 20. हे आलं समीकरण, हे आलं विधान 1. आता त्याचप्रमाणे जो दुसरा त्रिकोण आहे त्या त्रिकोणाच्या बाबतीत बघूयात आपण. त्रिकोण BCA मध्ये कोन BCA बरोबर 90 अंश हे काय आहे दिलं आहे, म्हणून AB वर्ग बरोबर BC वर्ग अधिक AC वर्ग, म्हणून 25चा वर्ग बरोबर 15चा वर्ग अधिक ACचा वर्ग.
म्हणून 625 बरोबर 225 अधिक AC वर्ग. म्हणून AC वर्ग बरोबर 625 वजा 225. AC वर्ग बरोबर किती मिळतं आपल्याला? 400. म्हणून AC बरोबर किती येतं? 20. आता एरिया ऑफ ट्रायंगल ADB बरोबर 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. म्हणून 1/2 गुणिले AD गुणिले DB. म्हणून 1/2 गुणिले 15 गुणिले 20. 2 आणि 20ला भाग दिल्यावर उत्तर येतं 10. हे कशावरून आपण म्हणतोय? 1 वरून. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ADB बरोबर 150 चौरस सेंटीमीटर चौरस एकक. हे आहे विधान 2. तसेच त्रिकोण ADB बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. म्हणून 150 हे काय आलं? त्याचं क्षेत्रफळ आलं. म्हणून बरोबर 1/2 गुणिले 25 गुणिले DN. म्हणून DN बरोबर 150 गुणिले 150 गुणिले 2 छेद 25. म्हणून DN बरोबर 300 छेद 25. म्हणून DN बरोबर 12. हे आलं विधान क्रमांक 3. आता त्रिकोण BCAमध्ये 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार आणि 1/2 गुणिले 15 गुणिले 20. 2 आणि 10 20ला भाग दिल्यावरती उत्तर येतं 10. म्हणून 15 गुणिले 10. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल BCA बरोबर 150 चौरस एकक. तसेच एरिया ऑफ ट्रायंगल BCA बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची बरोबर 150 बरोबर 1/2 गुणिले 25 गुणिले उंची. उंची किती आहे त्या त्रिकोणाची? CM. म्हणून CM बरोबर 150 गुणिले 2 छेद 25. म्हणून CM बरोबर 300 छेद 25. म्हणून CM बरोबर 12. मग त्रिकोण DNAमध्ये कोन AND बरोबर 90 अंश हे काय आहे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून DA वर्ग बरोबर DN वर्ग अधिक AN वर्ग पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून 15चा वर्ग अधिक 12चा वर्ग अधिक ANचा वर्ग. म्हणून 225 बरोबर 144 अधिक AN वर्ग. म्हणून AN वर्ग बरोबर 225 वजा 144. म्हणून AN वर्ग बरोबर 81, AN बरोबर 9. हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्रिकोण CMBमध्ये कोन BMC बरोबर 90 अंश दिलेलं आहे आपल्याला. म्हणून त्रिकोण CB म्हणून CBचा वर्ग बरोबर CMचा वर्ग अधिक MBचा वर्ग बरोबर पायथागोरसच्या, हे कशावरून आपण म्हणतोय? पायथागोरसच्या प्रमेयानुसार. म्हणून 225 बरोबर 144 अधिक MB वर्ग. म्हणून MB वर्ग बरोबर 225 वजा 144. म्हणून MB वर्ग बरोबर 81. म्हणून MB बरोबर 9.
म्हणून AB बरोबर AN अधिक NB अधिक MB. का तर हे चारही बिंदू कसे आहेत? एकरेषीय आहेत. म्हणून 25 बरोबर 9 अधिक NM अधिक 9. म्हणून 25 बरोबर 18 अधिक NM, म्हणून NM बरोबर 25 वजा 18, म्हणून NM बरोबर 7. हे आहे विधान क्रमांक 5. रेख AB समांतर रेख DC, रेख DN ही छेदिका आहे, हे दिलेलं आहे आपल्याला. म्हणून कोन NDC अधिक 90 अंश बरोबर 180 अंश. कोन NDC अधिक कोन DNM बरोबर 180 अंश. हे काय आहे? आंतरकोन आहेत. म्हणून कोन NDC अधिक कोन अधिक 90 अंश बरोबर 180 ही आहे रचना. म्हणून कोन NDC बरोबर 180 वजा 90 अंश, म्हणून कोन NDC बरोबर 90 अंश. त्याचप्रमाणे कोन MCD बरोबर पण किती येतं? 90 अंश. म्हणून चौकोन NMCDचा प्रत्येक कोन काटकोन आहे व DN बरोबर DC. म्हणून चौकोन NMCD हा आयत आहे. म्हणून NM बरोबर DC आयताच्या सम्मुख बाजू, म्हणून DC बरोबर 7. हे कशावरून आपण म्हणतोय? 5 वरून. हे आहे विधान क्रमांक 6. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ, त्याचं सूत्र काय आहे? 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. मग चौकोन ABCD, area of चौकोन ABCD बरोबर 1/2 गुणिले AB अधिक DC गुणिले DN. 1/2 कंसात 25 अधिक 7 गुणिले 12, हे कशावरून? 1, 3 व 6 या विधानावरून आपण म्हणतोय. आणि 1/2 गुणिले 32 गुणिले 12, म्हणून 16 गुणिले 12, म्हणून एरिया ऑफ चौकोन ABCD बरोबर 192 चौरस एकक. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता हे बघा, हे 16वं उदाहरण काय आहे? तर आकृतीमध्ये त्रिकोण PQR हा काय आहे? एक समभुज त्रिकोण असून बिंदू S हा रेख QR वर अशा प्रकारे आहे की QS बरोबर 1/3 QR बरोबर सिद्ध करा 9 PS वर्ग बरोबर PQ वर्ग. आता इथे एक तुम्हाला त्रिकोण दिसतोय PQR, यामध्ये PT काय आहे? हा एक शिरोलंब आहे, ज्यामुळे ह्या QRचे दोन समान भाग तयार होतात. कारण तुम्हाला माहीत आहे समभुज त्रिकोणामध्ये जो शिरोलंब असतो तो काय करतो? समोरच्या सम्मुख भुजेचे दोन समान भाग करतो, दुभागतो तिला. म्हणून QT आणि PR हे या QRचे दोन समान भाग झालेले आहेत. आणि अजून एक माहिती त्यांनी काय दिली की हे QS जे आहे ते कशाबरोबर आहे? 1/3 QR, म्हणजे ह्या पूर्ण QRच्या 1/3 ही एवढी ही QS आहे असं ते म्हणतात. मग त्यांनी सिद्ध काय करायला सांगितले? 9 PS वर्ग बरोबर 7 PQ वर्ग.
हे आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितलं. तर कसं काय लिहायचं बघा. पक्षसाध्य आपल्याला प्रश्नातच दिलेलं असतं, त्याप्रमाणे आपण ते लिहून घेतलं. पक्ष काय आहे? त्रिकोण PQR हा समभुज त्रिकोण असून बिंदू S हा रेख QR वर अशा प्रकारे आहे की QS बरोबर 1/3 QR आणि साध्य 9 PS वर्ग बरोबर 7 PQ वर्ग. आता सिद्धता कशी लिहायची? तर रेख PT लंब रेख QR दिलेला आहे, म्हणून रेख PT ही समभुज त्रिकोण PQRची काय आहे? उंची आहे. म्हणून PT बरोबर वर्गमुळात 3/2 QR हे आहे विधान 1. आता समभुज त्रिकोणात शिरोलंब हा सम्मुख भुजेला द्विभागतो, म्हणून ही QT जी आहे ती कुणाच्या बरोबर आहे? 1/2 QRच्या बरोबर आहे. म्हणून व QS बरोबर 1/3 QR हे काय दिलेले आहे. हे विधान झालं 3. समीकरण 2 मधून समीकरण 3 वजा करू, म्हणून QT वजा QS बरोबर 1/2 QR वजा 1/3 QR. 1/2 वजा 1/3 QR बरोबर 3 वजा 2/6, म्हणून QT वजा QS बरोबर 1/6 QR. परंतु QT बरोबर QS बरोबर TS का, तर हे 3 एकरेषीय बिंदू आहेत QST, म्हणून TS बरोबर 1/6 QR हे आहे विधान 4. मग आता त्रिकोण PTS मध्ये कोन PTS बरोबर 90 अंश हे काय आहे आपल्याला दिलेलं आहे, म्हणून PS वर्ग बरोबर PT वर्ग अधिक TS वर्ग हे आपण कशावरून म्हणतोय? पायथागोरसच्या प्रमेयावरून. म्हणून PS वर्ग बरोबर वर्गमुळात 3/2 QR वर्ग अधिक 1/6 QR वर्ग हे कशावरनं? 1 आणि 4 या विधानांवरनं. म्हणून PS वर्ग बरोबर ह्या वर्गमुळात 3चा वर्ग किती येतो? 3, 2चा वर्ग येतो 4 आणि QRचा वर्ग QR वर्ग अधिक 1चा वर्ग 1, 6चा वर्ग 36 आणि QRचा वर्ग इथे लिहिला. मग आता हे 3/4 अधिक 1/36 कंसात घेतले आणि QR वर्ग इथे आपण लिहिला. मग आता इथे बघा PS वर्ग बरोबर 27/36 अधिक 1/36 QR वर्ग. आता हे 27/36 कसे आले, तर इथे छेद समान नाही आहे, म्हणून आपल्याला इथे 4च्या ठिकाणी जर 36 घ्यायचे असेल, छेद समान करून घ्यायचा असेल तर त्यासाठी 4ला 9ने गुणणं गरजेचं आहे. 4 9 36. मग जर छेदाला आपण 9ने गुणतोय तर अंशाला पण आपल्याला 9ने गुणणं गरजेचं आहे, हे आपल्याला माहीत आहे. त्याप्रमाणे 27/36 हे आलं. म्हणून PS वर्ग बरोबर 28/36 QR वर्ग, म्हणून 7/9 QR वर्ग, म्हणून PS वर्ग बरोबर 7/9 PQ वर्ग. आता इथे QR काय आहे? PQ आहे, म्हणून हे 9 जर इकडे भागिलेतले 9 इकडे गुणिलेत गेले तर 9 PS वर्ग बरोबर 7 PQ वर्ग हे आहे या प्रश्नाचं उत्तर.